शहरातील अंबिका नगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनला गॅस कटरच्या सहाय्याने फोडून लाखो रुपयांची रोकड चोरून नेण्याची घटना घडली आहे ही घटना रात्री दोनच्या सुमारास घडल्याचं समोर आले असून यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे प्राथमिक तपासात एटीएम मशीनमधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे आढळले रोकड उचलून नेली तर काही रक्कम जवळच पडलेली पोलिसांना या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचं स्पष्ट झालंय घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कार मधून मध्य प्रदेश कडे गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थ मध्य प्रदेश कडे रवाना झाले असून तपास सुरू आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि निरीक्षक परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी तांत्रिक तपासासह पोलिसांनी गुप्तपात माहितीदार जाळे सक्रिय केले अंबिकनगर परिसरातील एटीएम मध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्यांना हे कृत्य करणे सुलभ झाले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय शिरपूर शहरातील बरेच एटीएम वर सुरक्षा रक्षक नसल्यामुळे शहरातील एटीएम आजही राम भरोसे जागा जनस्थांसाठी प्रतिनिधी रुपक बिरारी धुळे आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन ते अडीचशे दरम्यान शिरपूर शहरातील आंबेकानगर भागात एका एस बी एम एस बी आयच्या ए टी एमवर चार ते पाच लोकांनी येऊन गॅस कटरने ए टी एम तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ए टी एम फोडून त्यातली रक्कम लांपास केलेली आहे काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील काही ट्रे दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे